मित्रमैत्रिणींनो नमस्कार. काल डोनाल्ड ट्रम्प यांनी विश्वगुरू होण्याचा मान पटकावलेला आहे. कारण की भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान जो वाद चाललेला होता आणि सीज फायर जे झालं ते आपल्यापैकी सगळ्यांना असं वाटलं होतं की सीज फायर हे भारताकडून झालेलं आहे. तसंच आपल्याला सांगण्यात आलं, तसंच काय म्हणतात ते सगळीकडे पसरवण्यात आलं. आपल्या भारतामध्ये, भारतातले कुठल्याही सरकारी अधिकारी यांनी अधिकृतरित्या हे सांगितलं नाही की हे सीज फायर नेमकं कशामुळे झालं, नेमकं कोणी करायला लावलं, नेमकं काय झालं होतं. या उलट Narendra Modi तर असं म्हटले की पाकिस्तान आमच्याकडे आला, त्यांनी मागणी केली की थांबवा थांबवा, असं नका करू, आणि मग आम्ही ते थांबवलं, असं Narendra Modi काल भाषणामध्ये म्हणाले. पण त्याच्या अर्ध्या तासाआधीच डोनाल्ड ट्रम्प यांनी त्याची पोलखोल केलेली होती. ट्रम्प काय म्हणाले माहिती आहे? ट्रम्प असं म्हणतो की हे जे काही सीज फायर आहे ना, ते मी करायला लावलं, मी ट्राय केलंय, त्याच्यासाठी मी एफर्ट्स घेतले, I help a lot, अशा प्रकारे ट्रम्पचं वाक्य आहे. तुम्हाला मी ऐकवणार आहेच ते वाक्य, पण तुम्हाला हे बघा इथे दिसत असेल, ही बातमी आहे. डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतात की मैंने धमका कर कहा की जंग रोकोगे तो व्यापार, जंग नहीं रोकोगे तो व्यापार नहीं करेंगे. म्हणजे जर का हा वाद तुम्ही थांबवला नाही तर आम्ही तुमच्यासोबत व्यापार करणार नाही. म्हणजे तुम्हाला व्यापार करायचा असेल, म्हणजे तुम्हाला धंदा करायचा असेल तर तुम्ही काय करा, तर तुम्ही हा वॉर थांबवा, असं डोनाल्ड ट्रम्प म्हणालेले आहेत. म्हणजे थोडक्यात वॉर कोणी थांबवलेला आहे तर ते डोनाल्ड ट्रम्प यांनी थांबवलेलं आहे. भाव खाऊन गेलेला आहे या ठिकाणी हा माणूस. आता खरं म्हणजे हे वॉर थांबलं ही चांगली गोष्ट झाली. कुठल्याही प्रकारचं युद्ध हे उपाय नसतो, कशावरच उपाय नसतो. मात्र हे सीज फायरची ऑर्डर ही जर का आपल्या देशातल्या पंतप्रधानांनी केली असती, आपल्या मिलिटरीच्या लोकांनी केली असती तर काहीतरी वेगळं होतं. अर्थात मिलिटरीच्या अधिकाऱ्यांनी ते केलं की सीज फायर झालेला आहे, निर्णय झालेला आहे म्हणून. पण त्याच्या काही मिनिटं आधी डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः ट्विट केलं. हे बघा, हे डोनाल्ड ट्रम्पचं ट्विट आहे. ट्रम्पनी आधी सांगितलं, म्हणजे भारत आणि पाकिस्ताननी न सांगता आधी ट्रम्प तिसरा माणूस सांगतोय की हा सीज फायरचा निर्णय झालेला आहे. म्हणजे त्यांनी डायरेक्ट एवढं मोठं लिहिलंय बघा, तुम्हाला जे दिसत आहे. तो म्हणतो I am very proud of. कशासाठी? तर हे जे दोन्ही देश आहेत ते स्ट्रॉंग आहेत. म्हणजे इथे थोडक्यात त्यांनी फक्त भारताचे Narendra Modi स्ट्रॉंग आहे असं म्हटलं नाही, दोन्ही देशांच्या नेत्यांना स्ट्रॉंग म्हटलं. चांगलं आहे, ती एक नीती असते, दुसऱ्यांना चांगलंच म्हणायचं असतं त्यांना. पुढे तो सगळे शेवटच्या ह्याच्यात त्या म्हणतो की मी ह्याच्यावर काम केलं आणि नंतर हे थांबवलं आणि इथून पुढे सुद्धा काश्मीरचा जो मुद्दा आहे, जो 1000 वर्ष जुना मुद्दा आहे, तो सुद्धा थांबवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. खरं तर हा 1000 वर्ष जुना मुद्दा नाही आहे. भारताला स्वातंत्र्य होऊन जेमतेम आता 75 वर्ष झाली आणि 75 वर्ष पाकिस्तानला सुद्धा झालेली आहे तयार होऊन. त्यामुळे जम्मू काश्मीरचा मुद्दा हा काय हजारो वर्ष जुना मुद्दा नाही आहे, तो फार फार तर 100 वर्ष सुद्धा नाहीये जुना. आणि हा माणूस अमेरिकेचा प्रेसिडेंट अशा प्रकारे बेइज्जती करतो की 1000 वर्ष जुना मुद्दा म्हणजे तुम्ही 1000 वर्षापासून भांडत आहे आणि आता मी काहीतरी करणार आहे, अशा प्रकारे हा बोलतोय. आणि हा स्वतः सांगतो की मी ह्याच्यामध्ये काम केलं. आणि सगळ्यात जे वाईट होतं ना ह्याच्यातलं, ते वाईटातलं वाईट म्हणजे तो काय म्हणतो माहितीये का, की म्हणजे मी त्याचं ऐकू नाही शकली, ते जे व्हिडिओ त्याचा 1-1.5-2 मिनिटाचा आहे, काल नरेंद्र मोदी यांच्या भाषणाच्या 1 मिनिट आधी त्यांनी केलाय. काय म्हणतो,
Lots of nuclear weapons. And they were going at it hot and heavy, and it was seemingly not going to stop. And I'm very proud to let you know that the leadership of India and Pakistan was unwavering, powerful, but unwavering in both cases, having these, they really were, from the standpoint of having the strength and the wisdom and fortitude to fully know and to understand the gravity of the situation. And we helped a lot. And we helped also
We helped a lot. बर,
with trade. I said, come on, we're going to do a lot of trade with you guys. Let's stop it. Let's stop it.
Come on, आपल्याला खूप मोठा धंदा करायचा आहे मित्रांनो, असं म्हणला म्हणतो. Let's stop it, थांबवा हे, चला थांबूया आपण आता हे. आणि पुढे काय म्हणतोय बघा,
If you stop it, we're doing trade. If you don't stop it, we're not
तुम्ही जर थांबवलं तर मी तुमच्यासोबत ट्रेड करेन, तुम्ही जर नाही थांबवलं तर आम्ही कुठल्याही प्रकारचा ट्रेड करणार नाही. हे अशा प्रकारे जसं काही लहान एखाद्या पोराला मोठे माणसं जसे बोलतात ना, हे असं केलं ना तरच मी करेन बरं तुमच्यासोबत, नाही तर करणार नाही. ही अशी भाषा आहे ट्रम्पची. काय समजतो हा माणूस? कुठल्याही प्रकारच्या देशाला ह्या अशा प्रकारे ट्रीटमेंट करणं ही कुठली नीती आहे? आणि ते पण भारतासारख्या देशाला. म्हणजे बरं, ह्याच्यावर आपल्या देशातल्या भाजपच्या लोकांनी, नरेंद्र मोदी यांनी एक शब्द सुद्धा काढला नाही, एका शब्दाने सुद्धा निषेध केलेला नाहीये की हे असं नाही झालेलं आहे बुवा, आम्ही काहीतरी ठरवलं, भेटून व्यवस्थित चर्चा झालेली, ही काय भाषा आहे? तुम्ही हे थांबवलं नाही तर आम्ही ट्रेड नाही करणार, हा काय विषय आहे? तो सरळ सरळ ट्रम्प असंही म्हणू शकला असता की जर का हे युद्ध नाही थांबणार तर आम्हाला ट्रेड करता येणार नाही. ही एक सॉफ्ट भाषा ही, तुम्ही हे थांबवलं नाही तर आम्ही युद्ध नाही करणार. हे कुठल्या प्रकारे या देशाच्या ह्याच्यासोबत ह्यांनी खेळ लावलाय ट्रम्पनी आणि खेळू देतोय आपण.
going to do any trade. People have liberally used trade the way I used it, and I can tell you. And all of a sudden they said, I think we're going
क्रेडिट घेतोय की म्हणतो की मी ज्या प्रकारे ट्रेडचा वापर केलाय त्या प्रकारे कुणीही आतापर्यंत ट्रेडचा वापर केलेला नाही आहे. आणि all of a sudden they say, एकदमच ते म्हणाले की हा आम्हाला असं वाटतं हे थांबवायला पाहिजे. दोघांनी मिळून म्हटलं हे काय प्रकार आहे. म्हणजे तो ट्रम्प पण आपल्या ह्या दोन्ही पाकिस्तान आणि इंडियाच्या ह्याच्यासारखेच आहेत. खूप अशा फुगवून फुगवून गोष्टी सांगायच्या, फुगवून फुगवून बोलायच्या, स्वतःच्या बढाया मारायच्या. आणि कुठेतरी हे का केलं असेल ट्रम्पनी, तर ट्रम्पला त्याचं क्रेडिट घ्यायचं होतं. त्याला हेच पाहिजे आहे की मला लोकांना हे कळलं पाहिजे. जसं आपल्याकडे एवढं पसरवलं होतं ना त्या इलेक्शनच्या टाइममध्ये, वॉर रुकवा दी पापा, Narendra Modi यांनी वॉर रुकवलं म्हणे, त्या इराण आपलं रशिया आणि युक्रेनचं युद्ध Narendra Modi यांनी थांबवलं, अशा प्रकारच्या प्रचार आपल्याकडच्या अंधभक्तांनी केला. आणि इथं भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यानचं थांबवता नाही आलं यांना, यांना प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही करता आला. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान कोण, तर तो येतोय. बरं, आपल्याकडे शिमला करार झालेला आहे. या शिमला करारानुसार आपला भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे काही होईल त्याच्यामध्ये तिसरा देश हस्तक्षेप करणार नाही, हा करार आपण केला होता. त्यामुळे ह्या दोघांनी बसून ठरवायचं होतं. हा मुद्दा आता इंटरनॅशनल लेवलचा मुद्दा झाला आणि इंटरनॅशनल लेवलचे हे जे बडे प्लेयर्स आहेत त्यांचे हेतू बिलकुल चांगले नाही आहेत. हे त्यांच्याकडे क्रेडिट घेणार. आता जे POK जे आहे, पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर, हा भारताचा भाग आहे इंटरनॅशनल बाउंड्रीजनुसार. पण जर का ते इंटरनॅशनल लेवलला नेलं ना तर तो POKचा भाग पाकिस्तानचा आहे असं म्हणून टाकतील. आणि लाईन जी आहे ऍक्च्युअल कंट्रोलची लाईन आताची, ती लाईन म्हणजे भारताची सीमा आहे असं म्हणून टाकतील. आणि हे खूप डेंजरस असेल या देशासाठी. कुठल्याही प्रकारच्या तिसऱ्या देशाचा हस्तक्षेप आपण करून घेणार नाही हे आपलं शिमला करारामध्ये ठरलेलं आहे. पण ह्या कराराचा सुद्धा भंग या लोकांनी होऊ दिला आणि फक्त धंद्याच्या नावाने. म्हणजे एकीकडे Narendra Modi असं म्हणतात की आम्ही दहशतवाद थांबवण्यासाठी हे करतोय, दहशतवाद थांबवण्यासाठी आम्ही पाकिस्तानवर हे केलं होतं, आणि वॉर थांबवलं कुठल्या मुद्द्यावर, तर ट्रेड व्हावा म्हणून. म्हणजे दहशतवाद संपला म्हणून नाही वॉर थांबलं, धंदा होणार नाही अमेरिकेसोबत म्हणून थांबलंय हे दिसत आहे. त्यांनी धमकी दिली आणि ट्रम्पनी धमकी दिली ना, आपल्यालाही देता आली असती. एक मिनिट थांबा, तुम्हाला नाही करायचंय का व्यापार आमच्यासोबत, नका करू, आम्ही सुद्धा तुमच्यासोबत व्यापार करणार नाही, पण सीज फायर करायचं की नाही हा निर्णय आम्ही आमचा आमचा घेऊ, दोन्ही देशांनी मिळून ठरवू. हे बोलता आलं असतं, हे बोलले नाही. Narendra Modi या भाषणामध्ये कुठेही हे म्हणालेले नाही आहेत की सीज फायर हे अमेरिकेने केलं म्हणून, किंवा अमेरिकननी जे डोनाल्ड ट्रम्पनी ट्विट केलंय, ट्रम्पच्या पोरांनी ट्विट केलंय, हे बघा ट्रम्पच्या पोराचा ट्विट आहे, माझ्या पापांनी वॉर रुकवली म्हणून.
त्याच्यानंतर त्या उपराष्ट्रपतींनी हे केलेलं आहे. त्यानंतर तो तिथला जो अधिकारी आहे त्यांनी ट्विट केलं की आम्ही हे थांबवलेलं आहे. ह्या अशा प्रकारे अमेरिकेतले 4-5 अधिकारी पहिल्यांदा सांगतात आणि नंतर आपण म्हणतो की हे थांबवलेलं आहे. ही नाचक्की आहे आंतरराष्ट्रीय लेवलला सरळ सरळ, आणि हे भारताने कधीही होऊ द्यायला नव्हतं पाहिजे. पण हे Narendra Modi हे सरेंडर मोदी आहे असं राहुल गांधी कायम म्हणत असतात. सरेंडर मोदी, सरेंडर, हे Narendra Modi नाही तर हे सरेंडर मोदी आहे आणि हे अमेरिकेच्या समोर सरेंडर झाले. किंवा हा वारचा मुद्दा मला असं वाटतं की हा ट्रेडचा मुद्दा जो आहे ना तो अदानीशी संबंधित असणार आहे. कारण ट्रम्प असंही म्हटले की ट्रेड आणि इतर काही गोष्टी आहेत पण ट्रेड हा महत्वाचा भाग होता. आणि ट्रेड इंडियासोबतचं ट्रेड म्हणजे अदानीसोबतचं ट्रेड मॅक्सिमम. अदानीची केस अमेरिकेमध्ये चाललेली आहे, ती केस निस्तरावी, ते गुन्हे मागे घ्यावे म्हणून अदानीकडून इकडून फिल्डिंग लावणं चाललेलं आहे. आणि ट्रम्प केव्हा ऐकेल ते? ते निस्तरायचंच असतं त्यांना काय, ते काय सजा नाही देणार, उलट त्याचा वापर करतील की ओके कसं आता माझ्या हातामध्ये खेळ आलेला आहे, आता मी भारताचा वापर करून घेतो, भारताच्या भूमीचा वापर करून घेतो आणि इथल्या पंतप्रधानांना धमकी देतो की बघा तुमचा मित्र जो आहे ना अदानी जेलमध्ये जाईल, नसेल तुम्हाला वाटत जेलमध्ये जाऊ नये असं वाटत असेल तर मग अच्छा या या जागेवर आम्हाला आमचा मिलिटरीचा बेस करू द्या, आमचं हे हे घ्या, आमचं ते ते घ्या. काहीही अटी टाकू शकतो हा माणूस, कारण की ते भंजाळलेले आहेत सगळे डोक्याने. आणि या ठिकाणी दुसरे कुठले पंतप्रधान असते ना तर त्यांनी जुमानलं नसतं, पण Narendra Modi यांच्यावर भरोसा नाही. एक तर ते विदेश दौरे जे करतात, गेल्या 10 वर्षात जे 80 देशामध्ये फिरून आले त्यातल्या मॅक्सिमम देशांमध्ये त्यांनी अदानीचा धंदा नेलाय, अदानीला तिथे सेट केलंय प्रत्येक मॅक्सिमम देशामध्ये, आणि त्यामुळे त्यांना अदानीला वाचवायचं. अदानीला का वाचवायचं आहे? कारण की त्याच्याशिवाय यांचा इलेक्शनचा खर्चच नाही भागत, दुसरं कोण यांना इलेक्शनला एवढा पैसा देणार आहे? एखाद्या शेळीला वाघाचं कातडं पांघरून पंतप्रधान बनलेलं आहे, इतकं सोपं आहे का? लोकांना पैसे लोकांच्या हातामध्ये गेलेले आहे तेव्हाच लोकांनी ठीक आहे शेळीला आम्ही वाघ म्हणतो म्हणून लोकांनी तयार झालेले आहेत आणि अंधभक्तांची फौज तयार केलेली आहे त्यांनी. हे जे काही केलं यांनी म्हणजे बघा ना, थोडक्यात दहशतवाद संपला म्हणून नाही तर धंदा बंद पडण्याची धमकी दिली म्हणून हे झालंय. आता तर NDTV इंडियानी सुद्धा मान्य केलं. काय मान्य केलं की हो, व्यापार की धौस दिखाकर भारत पाकिस्तान में सीज फायर कराया असं ट्रम्प म्हणतोय. म्हणजे मी व्यापाराची धमकी दिली, भीती दाखवली. Narendra Modi डरपोक आहे हे मी कायम म्हणत आलेली आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहित नव्हतं. डरपोक असण्याचा अर्थ काय असतो? कॅमेऱ्याच्या समोर असं असं करून बोललं म्हणजे माणूस स्ट्रॉंग नाही होत. माणूस खरा खरा स्ट्रॉंग हा आतून असतो. जेव्हा कॅमेऱ्याच्या समोर असं असं करतो ना तो नाटकी असतो ना, आतून तो कमजोर असतो, हे समजून घ्यायचं.
आणि ते कायम त्यांनी दाखवलेलं आहे की ते किती कमजोर आहेत. काश्मीरचा दौरा होता त्यांचा 3 दिवसाआधी, त्यांना माहीत झालं होतं की तिकडे हल्ला होणार आहे, दौरा रद्द केला. प्रेस कॉन्फरन्स एक पण घेत नाही, उलट प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगायला पाहिजे होतं. हे जे पसरवलं जातं की नाही की दौरा होता तो कॅन्सल केला, असं काही नाही झालेलं आहे, माझं काहीतरी काम होतं म्हणून कॅन्सल केला हे सांगायला पाहिजे होतं. हे काहीच सांगू शकलेले नाहीये. कालच्या त्या भाषणामध्ये ते हेही सांगू शकलेले नाहीये की ते आतंकवादी कुठे आहेत, त्यांचं काय झालं. आणि इकडे Narendra Modi 8 वाजता संबोधन करणार होते, त्याच्या आधीच ट्रम्पने आपलं संबोधन करून जे आहे ते भाव खाल्लेला आहे. तर हे सगळं आहे. आणि आता प्रश्न जे महत्वाचे आहेत ते हे आहेत की सीज फायर जेव्हा होतं दोन देशाच्या मध्ये तेव्हा काहीतरी ठरतं. सीज फायर होतं ना, म्हणजे शस्त्रसंधी जेव्हा होते तर कुठल्या तरी अटी असतात की हा ओके, म्हणजे आता इथून पुढे तुम्ही हे नाही करणार, ते नाही करणार. भारताने काही अटी टाकल्या का, पाकिस्ताननी काही अटी टाकल्या का, हे काहीच बाहेर आलं नाहीये. हे उलट सांगायला पाहिजे होतं. प्रत्येक वेळेला जेव्हा सीज फायर झालेले आहेत ना तेव्हा तेव्हा या गोष्टी बाहेर आल्या की ओके, या अटीवर आपण सीज फायर केलेला आहे की इथून पुढे या या गोष्टी होणार नाही. सीज फायर केल्याने 3 तासामध्ये पाकिस्ताननी हमला केला. काल पण Narendra Modi यांचं भाषण झालं ना, अर्धा तासात हमला केला आणि मोदींना घाबरतो म्हणे पाकिस्तान. याचं उत्तर कुठे आहे मग? घाबरणारे असते तर मग त्यांनी उत्तर दिलं असतं, घाबरणारे असते तर त्यांनी असे अटॅक केले नसते. आणि मोदी म्हणतात की न्यूक्लिअर वॉरची आम्हाला धमकी द्यायची नाही. बहुतेक न्यूक्लिअर वॉरची धमकी दिली होती त्यांनी, आणि हे पण यांनी पण केलं असतं, परंतु ह्या वॉरचे चटके ह्या संबंध जगाला लागले असते. युद्ध हा कधीही उपाय नसतो. युद्ध लोकांना असं वाटत असेल की सैनिक कशासाठी असतात, सैनिक हे सीमेचं रक्षण करण्यासाठी असतात, युद्ध करण्यासाठी नसतात. युद्ध करण्यासाठी फक्त सैनिक नाही, त्या देशामधल्या लोकांचं जनजीवन पण सगळं खराब होऊन जातं, बर्बाद होतं आणि लाखो लोकांना जीव द्यावा लागतो. तेव्हा कुठं काही वर्षानंतर युद्ध थांबण्याच्या शक्यता असतात. आज या सगळ्या गोष्टी होतात. ह्या पत्रकार मॅडम आहेत, त्यांनी विचारलं की कुठल्या अटींवर अगर पाकिस्तान डरा हुआ था तो क्या हमने कोई शर्त रखी थी, क्या आतंकवादियों को हमारे हवाले करने की डिमांड रखी थी? आपण म्हणलंय का की आतंकवाद्यांना द्या? ते आतंकवादी अजूनही पाकिस्तानमध्ये आहे, ते मेल्याचे कुठलेही पुरावे आलेले नाही आहेत, ते मेल्याचे सांगितलेले नाही आहे. ट्रम्पनी आपल्या आधी सीज फायर झालं असं सांगितलं, त्याच्या काय अटी आहेत ह्या जनतेच्या समोर आल्या पाहिजे. आम्हाला कळलं पाहिजे की काय विकायचं, काय विकलंय Narendra Modi यांनी की ट्रम्पचं हे ऐकलंय किंवा ट्रम्पचं हे ऐकावं लागलं, हे या देशाला कळलं पाहिजे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.